युगात्मा शरद जोशी जयंतीनिमित्त कृषी मालावर येणाऱ्या नैसर्गिक आपत्ती निवारणार्थ वैज्ञानिक दृष्टिकोनातून क्रांती या विषयावर मार्गदर्शनासाठी आलेले या ठिकाणी प्रामुख्यानं ज्यांचा आपण या ठिकाणी सर्वांनी सत्कार केला असे ज्येष्ठ शास्त्रज्ञ, माजी कृषी आयुक्त माननीय आदरणीय चारुदत्त माळी साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ललितदादा बहाळे, स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री अनिलजी घनवट साहेब, मिलिंदजी दामले, श्रीरामजी पाटील, डॉक्टर डोईफोडेजी, डॉक्टर काळवेजी, ॲडव्होकेट पवारजी, शिवाजीरावजी शिंदे, विजय भाऊ निवल, दीपक अण्णा, डॉक्टर घाडगे साहेब, विनोद भाऊ पाटील, राजूभाऊ झोटिंग, ओमप्रकाशजी तापडिया, भास्करजी महाजन, बच्चूभाऊ खंडलुया, डॉक्टर भोभंगे साहेब, सतीश भाऊ देशमुख, उपस्थित शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी, गावातील आमचे आणि आजूबाजूच्या क्षेत्रातील सर्व शेतकरी बांधव, बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी माननीय श्री चारुदत्त माळी साहेब यांचा सत्कार माझ्या हातून झाला ही माझ्या स्वतःसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा आपण सर्वांनी या ठिकाणी समजलेलाच आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. आपण या विदर्भामध्ये आपला मोठ्या प्रमाणावर शेतकरी कापसाचं पीक घेतो आणि कापूस क्षेत्रामध्ये त्यांचं प्रचंड असं मार्गदर्शन आपल्या सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर या देशाला त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि आपल्या या तुपटाकळी सारख्या छोट्याशा गावामध्ये त्यांनी या ठिकाणी ते आलेत आणि आपला सत्कार स्वीकारला, त्याबद्दल या विभागाचा खासदार या नात्यानं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रो, मी लोकसभेमध्ये निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अत्यंत खंबीरपणे माझ्या पाठीमागं ही सर्व मंडळी उभी राहिली. अनेक ठिकाणी त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि मी या लोकसभेचा खासदार झालो. खासदार झाल्यानंतर या शेतकरी संघटनेच्या सर्व तज्ज्ञ मंडळीचं मार्गदर्शन घेऊन जे काही लोकसभेमध्ये मी प्रश्न उपस्थित केले त्याच्या मागं शेतकरी संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मोठा वाटा या ठिकाणी राहिलेला आहे. आणि त्यांना मी सांगितलं की आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं शेतकऱ्यासाठी प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून कोणताही स्वार्थ न ठेवता तुम्ही सातत्यानं इतकं वर्ष काम केलेलं आहे. निश्चितपणे शासनाचा एक प्रतिनिधी म्हणून त्या शासन दरबारी जे जे काही आवाज उठवता येईल आणि तुम्ही जे काही मार्गदर्शन मला कराल ते ते प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित करेल. आणि STBTच्या माध्यमातून अनेक प्रश्न आणि इतर माध्यमातून सुद्धा अनेक प्रश्न आपण त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. डॉक्टर दामले साहेब आहे, आमचे अण्णा आहेत, निवल साहेब आहेत, बाकीची सर्व मंडळी आहे. ही वारंवार आपल्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्यांचे सातत्यानं या ठिकाणी निर्णय राहतात. मागच्या वेळेस मी बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये त्या ठिकाणी मोठा मेळावा आयोजित झाला होता, त्या ठिकाणी मी गेलो होतो. AI टेक्नॉलॉजीचं प्रदर्शन त्या ठिकाणी होतं आणि मोठी कामगिरी त्या ठिकाणी बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी केली. मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिलं की ऊस 25 25, 26 26, 27 27, 28 28 फुटाचा ऊस त्या ठिकाणी AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी निर्माण करून दाखवला, त्याचं प्रात्यक्षिक सुद्धा त्या ठिकाणी दाखवलं. माझी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एवढीच विनंती आहे की या ठिकाणी आता जे काही प्रदर्शन किंवा जे काही माहिती या ठिकाणी सांगितली ती माहिती म्हणजे तुमच्या पिकाचं जे काही अनालिसिस त्यांनी केलं की हे रोगप्रतिकार शक्ती कशी आहे, कोणत्या प्रमाणात आहे, प्रत्येक गोष्टीचा आजार झाल्यानंतर ती प्रतिकार शक्ती त्याच्या त्या रोपट्यामध्ये आहे का, अशा अनेक नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघालेल्या आहे. म्हणून आपण नवीन टेक्नॉलॉजीचा जोपर्यंत आधार घेणार नाही, त्याच्यामध्ये आपण रस घेणार नाही, त्याचा अभ्यास करणार नाही, तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही. जे परंपरागत शेती आपण करतो त्याला कुठेतरी आपण फाटा दिला पाहिजे आणि नवीन तंत्रज्ञान आपण आत्मसात केलं पाहिजे आणि त्या नवीन तंत्रज्ञानाच्या बाबतीत आपण स्वतः इंटरेस्ट दाखवला पाहिजे आणि त्याचा पुढाकार घेतला पाहिजे. निश्चित आपली प्रगती कोणी थांबवू शकत नाही. हे कोणत्याही पक्षाचं सरकार येऊ द्या, काँग्रेसचं येऊ द्या, राष्ट्रवादीचं येऊ द्या, का आता बीजेपीचं आहे का शिवसेनेचं येऊ द्या, या नेते मंडळीच्या भरोश्यावर तुम्ही राहू नका. तुम्हाला स्वतःला आत्मबल त्या ठिकाणी निर्माण करावं लागेल आणि आपल्या स्वतःच्या भरोश्यावर आपण आपली प्रगती करू शकतो. कोण्या संजय देशमुखच्या भरोश्यावर किंवा कोणत्या मोठ्या नेत्याच्या भरोश्यावर या ठिकाणी काही होणार नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. म्हणून हा भूलतापा बळी न पडता आपण आपल्या क्षेत्रामध्ये कसं तज्ज्ञ होता येईल, आपण आपल्या शेतीच्या क्षेत्रामध्ये कसा अभ्यास करता येईल, आपण कशी नवीन टेक्नॉलॉजी एक्सेप्ट करून नवीन टेक्नॉलॉजीचे माळी साहेबासारखे जे मार्गदर्शक आहेत त्यांचं प्रत्येक गोष्टी आपण कशा ऐकू, त्यांच्या मार्गदर्शनाखाली कशी चांगली शेती करता येईल, अनेक तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं पाहिजे आणि त्या विषयात आपण अभ्यास केला पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आपल्या सर्वांना माळी साहेब आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं आहे. म्हणून ही तिन्ही मोठी मंडळी आहे, या मंडळीने शेती क्षेत्रासाठी आणि शेतकऱ्यासाठी अतिशय घाम या लोकांनी गाळलेला आहे आणि अतिशय परिश्रम केलेला आहे. यांचं सर्वांचं आपल्याला ऐकायचं एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि शेतकरी संघटनेच्या आणि या तुपटाकळी गावाच्या सर्व मंडळींनी माझा सुद्धा या ठिकाणी आदर सत्कार केला, त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या पाठीमागं मी निश्चितपणे खंबीरपणे कोणत्याही क्षेत्रात, शेतीच्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे तुमच्या पाठीमागं या लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे तुमच्या खंबीरपणे पाठीशी राहील अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग आपण सह्याद्री फार्म्सला जाऊ. म्हणजे खासदार झाल्यानंतर महिन्याभरात आम्ही 2 दिवसाचा टूर खासदार आणि आम्ही शेतकरी संघटनेचे अशा म्हणून आम्ही केला. आणि तेव्हापासून तिथेही विलासराव सोबत जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा माननीय श्री संजय भाऊ अत्यंत आत्मीयतेने विलासराव शिंदेचं सगळं ऐकून घेत होते. आणि त्याच्यानंतर पुढे तर मला दर 15 दिवसाला 8 दिवसाला बोलवता, अण्णा असं करायचं आहे, तसं करायचं आहे, तसं करायचं, आपण करू, ठीक आहे, हे सगळं बरोबर आहे. आम्ही तुम्हाला काहीही मागणार नाही, ना ओटा मागणार नाही, ना मंदिर मागणार नाही, ना काही मागणार नाही. फक्त शेतकऱ्याचे, भारतभरच्या शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहे, जे संसदेमध्ये प्रलंबित आहे, कोर्टामध्ये प्रलंबित आहे, याच्यासाठी जर तुमची आम्हाला काही मदत करता आली तुम्हाला तर ती आम्हाला करावी अशी एवढी विनंती करतो. धन्यवाद.